आमचा बाळ जाऊन 3 दिवस झाले पाटील साहेब.
कोणाला सांगितलं वगैरे नाही का?
हो नाही, आम्ही पुरेपूर शोधण्याचा प्रयत्न केला पण आपला बाळ शोधून सुद्धा सापडला नाही हो, शोधून सुद्धा सापडला नाही.
मला फोन आला होता, हे गावाजवळ विहीर आहे, गावाजवळ विहीर आहे, त्या विहिरीमध्ये टाकलं म्हणते.
काय काय हो? कसा येतो?
अरे मी पाहिलं नाही पण सांगितले मला, मला फोन आला होता. तर असं वाटलं की तुमचा साहेब या याच्यानं मी आलो तुमच्या घरापर्यंत.
खरंच असेल ना?
ठीक आहे साहेब.
चला हो.
अगं आपण त्याला बघू चल ग.
चला हो.
पहा मग जाऊन पहा. हा ठीक आहे.
चला हो लवकर, पहिले त्याला बघू हो.
ठीक आहे साहेब.
चला. नाही. झोप, बाळाला झोप लावतो. तू झोपलाय, तू झोपलाय माझा बाळ है ना? तो त्याला हात लावा नको. तो झोपलाय म्हटलं ना मी.
अगे हे यशोदा,
मी झोपलाय म्हटलं ना, त्याला हात लावायचं नाही म्हटलं. माझं बाळ झोपलाय, त्याला हात लावायचं नाही म्हटलं ना मी. त्याला शांत झोपू द्या ना, माझ्या बाळाला शांत झोपू द्या.
अगे लाडके,
नाही झोपू द्या म्हटलं ना मी, माझ्या बाळाला झोपू द्या. माझ्या बाळाला शांत झोपू द्या म्हटलं ना तुम्हाला.
कशी लागली लागली तुला बाळा झोप रे, तुला बाळा झोप. कोणत्या जन्मी मी केले पाप, कोणत्या जन्माचे केले पाप.
कशी लागले लागली बाळा तुला झोप रे बाळा तुला झोप. कोण्या जन्माचे केले पाप, कोण्या जन्माचे केले पाप.
हे कशी लागली लागली तुला बाळा झोप रे, तुला बाळा झोप. कोणत्या जन्माचे केले पाप, कोणत्या जन्माचे केले पाप.
हे कशी लागले लागले बाळा झोप रे बाळा झोप. कोण्या जन्माचे केले पाप, कोण्या जन्माचे केले पाप.
हे धाव धाव रे रे मी बाळा, धाव धाव रे रे मी बाळा.
कशी गावले बाळा, कशी गावले बाळा.
हा धाव धाव रे रे मी बाळा, धाव धाव रे रे मी बाळा.
नव धाव रे माझ्या बाळा, नव धाव रे माझ्या बाळा.
हे धाव धाव रे धाव रे मी बाळा, रे मी बाळा. माझ्या बाळाचा दृष्ट काढा, माझ्या बाळाची दृष्ट काढा.
नव धाव रे बाळा रे माझ्या बाळा रे माझ्या बाळा. माझ्या बाळाचे देश काढा, माझ्या बाळाचे देश काढा.
हे उठ उठ रे माया रवी, उठ उठ रे माझ्या रवे.
हे उठ उठ रे माझ्या रवे, उठ उठ रे माझ्या रवे.
हे उठ उठ रे माझ्या रवी, उठ उठ रे माझ्या रवे.
हे उठ उठ रे माझ्या रवे, उठ उठ रे माझ्या रवे.
हे उठ उठ रे उठ रे माझ्या रवी, रे माझ्या रवी. हे आवाज मारते तुला आई, ही आवाज मारते तुला ये.
उठ उठ रे उठ रे माझ्या रवे, रे माझ्या रवे. हवा मारे ते तोजी आहे, हवा मारे ते तोजी आहे.
आपला एकुलता एक हिरा अगं कधीही आज उठणार नाही ग, कधीही उठणार नाही. अगं कुण्यातरी वैऱ्याने आपल्या या चिमुकल्याचा गोट घेतलाय ग. अगं काय मिळायला असेल ग त्याला? कुण्या पाप्यानं आमच्या या एकुलत्या एका हिऱ्याला आपल्यापासून दूर केलंय ग यशोदा, आपल्यापासून दूर केलंय. बाळा, बाळा, अरे बोल.
त्या चिमुकल्या बाळानं कुणाचं काय वाईट केलं? त्याचा जीव घेतला. तू काय केलं कुणाचं? कोणा वैऱ्यानं घात केला माझ्या बाळाचा?
बाळ बाळ
मी कशी जगू माझ्या बाळाविना? मी कशी जगू?
बाळ, आज तुला निवांत कशी झोप आली? आज तुझा बाबा तुझ्यासाठी कशी हंबारतो आहे रे बाळा. गाईच्या वासरा, तुझ्यासाठी तुझी आई कशी हंबारतो आहे.
माझ्या बाळाला झोप कशी लागली हो माझ्या देवा, माझ्या चिमुकल्या बाळाला झोप कशी लागली देवा परमेश्वरा. हे काय केलं रे देवा? का तू आड ना आलात रे माझ्या बाळाला? का माझ्यापासून लांब निघून ते गेलात रे माझा बाळ?
बाळा, चल ग यशोदा, आपल्या बाळाला घेऊन जाऊ, चल ग.
माझा बाळ. चला.